ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. सुट्टीची संधी साधून एटीएम फोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली. सलग सुट्टीच्या काळात एटीएम मशीन फोडून त्यातील रक्कम लंपास करण्याचा प्रयत्न करणाऱ्या सूरज कश्यप या आरोपीला एपीएमसी पोलिसांनी मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. त्याच्याकडे अधिकची चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. सलग सुट्ट्या असल्याने बँकेच्या भिंतीआड असलेल्या एटीएममधून पैसे काढण्याचा आणि बँकेत घुसण्याचा चोरट्याने प्रयत्न केला होता. मात्र त्याचा हा प्रयत्न निष्फळ ठरला. पोलीस ठाण्यात तक्रार दाखल होताच पोलिसांनी गस्त घालून तांत्रिक मदतीच्या आधारे आरोपीला शोधून काढून या गुन्ह्याची उकल केली आहे. आरोपीने आणखी कोणते गुन्हे चोरीचे केले आहेत का, याचा तपास पोलीस करत आहेत.
दिनांक 15 जून 2024 ते 17 जून 2024 या दरम्यानी विकेंड असल्याने बँका बंद होत्या आणि त्यावेळेला बँक ऑफ इंडिया शाखा तुर्भे या ठिकाणी एका त्या बँकेच्या आवारातच ATM सुद्धा आहे. ते ATM machine तोडून त्याच्या आतमधून काही पैसे गेले नाहीत, परंतु ते मशीन तोडलेलं होतं. त्याचप्रमाणे बँकेच्या आत सुद्धा शिरकाव करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यामुळे आम्हाला कळवल्यानंतर APMC police स्टेशनचं पथक तिथे गेलं, त्यांनी पाहणी केली आणि त्या ठिकाणी पाहणी केल्यानंतर अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आणि त्यानंतर मग CCTV footages, बातमीदार यांच्या माध्यमातून पोलिसांनी तपास केला आणि त्या तपासामध्ये सदरचा गुन्हा हा सूरज कश्यप नावाचा एक फिरस्ता आहे. तो तुर्भे त्या गावामध्ये, तिथे तुर्भे परिसरामध्ये राहतो. तसेच त्याचं मूळ गाव हे गोंडा जिल्हा, उत्तर प्रदेश या ठिकाणी आहे. याला पोलिसांनी शोधून काढून त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि सदर गुन्हा हा उघडकीस आणण्यात आलेला आहे. हा गुन्हा उघडकीस आणण्याकरता माननीय झोन 1 माननीय पंकज डहाणे साहेब, त्याचप्रमाणे वाशी विभागाचे सहाय्यक आयुक्त योगेश गावडे साहेब, पोलीस निरीक्षक APMC police स्टेशनचे सुधाकर ढाणे, त्याचप्रमाणे डिटेक्शन ऑफिसर, गुन्हे प्रकटीकरण अधिकारी शिवूरकर व पथक यांनी उत्तम कामगिरी केलेली आहे.